First puzzle आपण पाहूया. फर्स्ट पझलमध्ये मी इथे एक इमेज ड्रॉ केली आहे, तर बघूया वेदांतला जमतंय का सॉल्व्ह करायला. ओके, मी इथे एक, हे काय आहे वेदांत?
हाऊस आहे, स्क्वेअर आणि ट्रायंगल आहे.
हा, म्हणजे हाऊस सुद्धा वाटतंय ते, आणि त्याचबरोबर एक स्क्वेअर आहे आणि ट्रायंगल आहे. मुलांना लगेच येणार नाही आणि आपण पझलला सुरुवात एकदम सोप्या सोप्या पझल पासून करत आहोत. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, पुढे पुढे टफ पझल होणार आहेत, तर सगळे पूर्ण व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. तर ह्याच्यामध्ये तुला दोन स्टिक फक्त, म्हणजे दोन काड्या मूव्ह करायच्या आहेत. मी इथे इयरबड यूज केलेले आहेत. तुम्ही याच्या जागी आपल्या माचीच्या काड्या यूज करू शकता किंवा आईस्क्रीम स्टिक्स घेऊ शकता. ओके, माझ्याकडे आईस्क्रीम स्टिक पण आहे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी त्या जरूर दाखवेल. तर तुला इथे फक्त कोणत्याही दोन स्टिक घ्यायच्यात आणि आता जो एक स्क्वेअर आहे त्या एका स्क्वेअरचे तुला 5 स्क्वेअर बनवायचे आहेत. कसं बनवशील? दोनच काड्या मूव्ह करायच्यात तुला फक्त आणि 5 स्क्वेअर बनवायचे. होणार आहेत का तसं? नीट ठेव, कसं बनवू शकतो? Very good. बघा 5 झाले बरोबर, 5 स्क्वेअर झाले. मिडलला ठेवायचं 1 2 3 4 आणि हा एक मोठा 5.
4, 5.
हे झालं फर्स्ट पझल. आता सेकंड पझल आपण पाहूया. सेकंड पझल मध्ये मी इथे 4 स्क्वेअर ड्रॉ करणार आहे ह्या स्टिकनेच. 1 2 3, त्या बाजूला लाव, 4.
4 झाले.
इथे मी 4 किती स्क्वेअर आहेत? 4 स्क्वेअर आहेत. आता तुम्हाला 3 काड्या हलवायच्यात. किती? 3.
3.
कोणत्याही 3 काड्या तुम्हाला हलवायच्या आणि तुम्हाला ह्या 4 स्क्वेअरचे 3 स्क्वेअर करायचे आहेत. कसं करणार? विचार करा, तुम्ही पण विचार करा, वेदांत बरोबर तुम्ही पण हे पझल सॉल्व्ह करा. वेदांतला नाही आलं तर मी आन्सर देणारच आहे. कोणत्याही 3 काड्या हलवायच्यात तुला, ट्राय कर. आणि किती? 2 झाल्या. 3 काड्या हलवून तुला किती बनवायचे स्क्वेअर? हे राहिल्या नाही पाहिजे, सगळ्या काड्या यूज झाल्या पाहिजे, सगळ्या काड्या यूज झाल्या पाहिजे, एकही काडी शिल्लक राहिली नाही पाहिजे.
4 स्क्वेअर आहे, त्यातल्या कोणत्याही 3 काड्या हलवायच्या आणि त्याचे तुला 3 काड्या हलवून 3 स्क्वेअर बनवायचेत. 1, 2.
तिसरी.
Very good boy. पण ही पेंडिंग राहिली ना रे, ती राहिली नाही पाहिजे. परत लाव. अजून कोणत्या प्रकारे करू शकतो मी दाखवू?
नाही, थांब, मी करतो. 1, 2 आणि तिसरी कोणते कलर
ठेव, तुम्ही दाखवते.
3.
नाही ना, हे स्क्वेअर झाला का? तर आता बघ कसं करतेय मी. फर्स्ट आपण ही काडी रिमूव्ह करायची इकडची. ओके, ती आपण ठेवली इकडे. दुसरी काडी आपण रिमूव्ह केली ही, ती ठेवली इकडे. ओके, 2 झाल्या आणि तिसरी ही यूज केली आणि ही ठेवली इथे. झाल्या सगळ्या काड्या यूज झाल्या आणि 3 स्क्वेअर पण झाले. आता मी इथे 3 स्क्वेअर बनवले आहेत. तर ह्या 3 स्क्वेअरचे तुम्हाला 2 स्क्वेअर बनवायचे आहेत. तर ते आपण कसे करू शकतो बघूया. तुम्ही पण ट्राय करा करायचं. कसं जमणार वेदांत करायला? 3च काड्या हलवायच्यात आणि 3 स्क्वेअरचे तुम्हाला 2 स्क्वेअर करायचे. कर बरं ट्राय. कोणत्याही 3 काड्या हलवायच्या आणि 3 स्क्वेअरचे 2 स्क्वेअर करायचे.
कोणतीही साईज चालेल.
हा, साईज कोणती चालेल, छोटी मोठी कशी चालेल, पण तो स्क्वेअर दिसला पाहिजे. आवर एवढा वेळ नाही लावायचा, हळूहळू करतो एकदम.
हा.
Very good. साईजचं काहीच प्रश्न नाही, आपल्याला फक्त 3 काड्या हलवून 3चे 2 चौकोन करायचे. ओके, आता नेक्स्ट पाहूया आपण. आता मी इथे 4 स्क्वेअर ड्रॉ केलेले आहेत. लाव पटपट.
आई हातातच समजायला.
इथे 4 स्क्वेअर दिसतात. ह्या 4 स्क्वेअर मध्ये तुम्हाला कोणत्याही 2 काड्या हलवायच्या आणि त्या 2 काड्या वापरून तुम्हाला 7 स्क्वेअर बनवायचे. कसे बनवणार? कोणत्याही 2 काड्या घ्यायच्या आणि इथे तुला 4 स्क्वेअर दिसत आहेत तर तुला 7 स्क्वेअर बनवायचे.
कोणत्याही दोन.
कोणत्याही दोन उचल. Very good.
1 2 3 4 5 6 7.
पहिल्या पझल सारखंच आहे, पण प्रॅक्टिस पण होते ना. वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला मुलांना विचारायचं आहे. आपण फर्स्ट पझल घेतलं त्याच पद्धतीचे, पण तिथे त्याच्यामध्ये त्रिकोण सुद्धा होता. इथे मी सगळे स्क्वेअरच दिलेले आहे. प्रॅक्टिस केल्यावरच मुलांना जमणार आहे. आता इथे बघा, मी नेक्स्ट याच्यामध्ये मी इथे इकडे बनव, स्क्वेअर बनव, पटपट स्क्वेअर बनव, 2 स्क्वेअर बनव, हे खाली बनव 2, हा तिथे बनव. इथे किती स्क्वेअर दिसत आहेत?
5.
हा, आता ह्या तुम्हाला 2 काड्या हलवायच्या, कोणत्याही 2 काड्या हलवायच्या आणि या 5 स्क्वेअरचे तुम्हाला 2 काड्या हलवून 4 स्क्वेअर बनवायचे. कोणत्याही 2 काड्या हलवायच्या आणि 5चे 4 बनवायचे. तर कसं बनवणार?
कोणती साईज चालेल?
हा हो, साईज चालेल, पण तो स्क्वेअर दिसला पाहिजे आणि काही उरलं नाही पाहिजे, काडी कोणतीच शिल्लक राहिली नाही पाहिजे. 5 स्क्वेअर आहेत, त्याचे तुम्हाला 2च काड्या हलवायच्यात आणि 5चे 4 बनवायचेत. ट्राय, तुम्ही पण ट्राय करा तेपर्यंत.
किती बनवायचेत?
4 स्क्वेअर बनवायचे, 5 दिसतायत ना, कोणत्याही 2 काड्या यूज करायच्या आणि 4 स्क्वेअर बनवायच्यात. काठी उरली नाही पाहिजे एक सुद्धा, सगळं यूज झालं पाहिजे, म्हणजे स्क्वेअर दिसले पाहिजे. ट्राय कर. किती झाले मोज बरं.
5 झाले.
आपल्याला 5चे 4 करायचे. परत 5च होत आहेत. तसं नाही करायचं, ठेव तिथे, मी सांगते कसं करायचं.
नाही थांब.
कर कर, ट्राय कर. बरोबर आहे, कर, ट्राय कर. त्या ठेवून नाही, त्या यूज करायच्या. पुन्हा पाचच होत आहेत. 1, 2, 3, 4 आणि हे असं बॅलन्स नाही राहिलं पाहिजे ना. ठेव, मी दाखवते. इथे ठेव, ठेव काढायला लावून परत. ही फर्स्ट काडी आपण रिमूव्ह इथून काढली. ओके, आता किती स्क्वेअर आहेत?
4.
1, 2, 3, 4. ती काडी आपण इथे ठेवूया सध्या, बघूया काय होतंय मग. त्याच्यानंतर आपल्याला किती दोन काड्या हलवायच्यात. आपण ऑलरेडी एक काडी हलवलेली आहे आणि मग आपण ही काडी उचलूया आणि इथे लावूया. आता काउंट कर किती स्क्वेअर झालेत.
आणि आपण ही उचलू शकतो.
हा, कोणती उचलू शकतो. नाही, तिकडे तिकडे बॅलन्स स्क्वेअर सगळीकडे दिसले पाहिजे बाळा, यूज झाल्या पाहिजे काट्या, रिकाम्या नाही राहिल्या पाहिजेत. तू ही उचलली तर मग ते कसं दिसतंय बघ. तसं ही उचलल्यावर बरोबर इथे स्क्वेअर होतो, इथे स्क्वेअर होतो, इथे स्क्वेअर होतोय आणि इथे स्क्वेअर होतोय. सगळ्या यूज होतात. कळलं? थोडासा वेळ लागतो मुलांना, पण ते आता आपल्याला व्हिडिओ बनवायचा म्हणून मी पटापट घेतेय. मुलांना विचार करू द्या. वेदांतला हे गेम खेळायला खूप आवडतात. नेक्स्ट आहे की स्क्वेअर बनव इथे पटकन एक फास्ट. ठेव दे काढायचा. आता इथे तुम्हाला दोन स्क्वेअर, दोन काड्या हलवायच्या आणि तुम्हाला दोन स्क्वेअर बनवायचेत. दोन काड्या हलवून तुम्हाला दोन स्क्वेअर बनवायचेत. कसं बनवणार? आणि एकही काडी शिल्लक नाही राहिली पाहिजे. Okay, very good. दोन काड्या मूव्ह केल्या आणि दोन स्क्वेअर आपले झाले. Okay, very good boy. आता नेक्स्ट स्क्वेअर बनव, बनव पटपट पटपट. त्या बाजूला लाव दर काडी.
इथे वरती पण लाव एक, तिथे वरती लाव. आता तुम्हाला इथे काय करायचंय, कोणत्याही 3 काड्या हलवायच्या आणि 3 चौकोन बनवायचे.
तीन काड्या हलवू.
<coughs> सॉरी, 3 काड्या हलवायच्या आणि 3 चौकोन बनवायचे. आता एकच चौकोन दिसतोय की नाही ते, तर कोणत्याही 3 काड्या हलवून 3 चौकोन बनवायचे. एक झाली हा, 2 झाल्या, आवर. आणि काही शिल्लक नाही राहिलं पाहिजे. काडी एक शिल्लक राहिली, एक काडी शिल्लक राहिली. जर आपली 8 शिल्लक काडी राहिली नाही पाहिजे ना, अशी नसेल तर ते बरोबर आहे तू केलेलं. आता व्यवस्थित ठेव पटपट. 3 काड्या हलवायच्या आणि 3 स्क्वेअर बनवायचे. कर ट्राय. 2 झाल्या, 3. ही काडी उरतीये ना, जर ही 8 नसेल आपली तर मग तुझं करेक्ट आहे. ओके, ठेव पटपट पटपट. आता मी दाखवते.
मी एक लास्ट करू.
सगळं रॉंग ठेवलंय. ती आडवी ठेव.
हा एक स्क्वेअर, हा दोन स्क्वेअर आणि नाही, मी दुसरी काठी ठेवली
हा एक झाला, हा 2 आणि हा दर तिकडे वरती ठेव. झाला 3 स्क्वेअर.
तीन. पण आपण
3 काट्या हलवून 3 स्क्वेअर तयार केले.
तीन काठ्या कशा हलवल्या?
हा, 3च हलवायच्या.
परत एकदा कर.
नको आता नेक्स्ट पाहिजे. चल नेक्स्ट बघ, पटकन स्क्वेअर बनव. वरती वरती 3 स्क्वेअर बनव, स्क्वेअर बनव वरती 3 पटपट. बर, तसं सगळीकडे नाही बनवायचे, लाईनीत 3 बनव इथे. खाली पण बनवते. इथे एकच बनवायचंय, खाली 3 बनवायचे त्याच्या. व्यवस्थित ठेव.
कुठे एक बनवायचं?
अरे इथे नाही, खाली मध्ये एकच बनवायचंय, खाली 3 बनवायचे. हे घे, बनव तिकडे त्या बाजूला.
आता इथे तुला किती स्क्वेअर दिसत आहेत?
7.
आता तुला कोणत्याही दोन काड्या मूव्ह करायच्यात, कोणत्याही दोन काड्या हलवायच्यात आणि ह्या 7 स्क्वेअरचे 8 स्क्वेअर बनवायचे. ट्राय कर. कोणत्याही दोन काड्या हलवायच्यात आणि 7 स्क्वेअरचे 8 स्क्वेअर बनवायचे. आता मोज बरं किती झाले?
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
10 झालेत. मी किती सांगितले? 7 स्क्वेअरचे 8 स्क्वेअर बनवायचे.
I think
ठेव, दोन काड्या हलवून ट्राय कर. नाही आलं तर मी सांगते. Very good, very good, very good, good good good.
one stick and here.
Try कर, ट्राय कर. हा, आता काउंट कर किती झालेत.
1 2 3 4 5 6 7 8.
दोन काड्या हलवल्या आणि ते स्क्वेअर पण बनलेला आहे पुरा. दोन काड्या हलवून आपण 7 स्क्वेअरचे 8 स्क्वेअर केलेले आहेत. आणि आता लास्टचं एक.
सगळ्यात
इथे तुला मी 2 ट्रायंगल देणार आहे. हे काय आहे? 2 त्रिकोण आहे. या 2 त्रिकोणाचे तुला 4 त्रिकोण करायचे. कसं करणार?
दोन त्रिकोणचे किती हलवून?
हा,
किती? 3 काड्या.
एकच काडी हलवायची आणि 2 त्रिकोणाचे 4 त्रिकोण करायचे. एकच काडी हलवायची आहे आणि हे शिल्लक पण नाही राहिलं पाहिजे काही.
एक काडी,
2 त्रिकोणाचे 4 त्रिकोण करायचेत.
एक काडी.
एकच काडी मूव करायचे फक्त. सांगू?
किती झाली पाहिजे?
ही काडी उचलायची आणि इथे ठेवायची.
तेच करणार तर ते काय?
किती झाले? हा झाला 4, 4 त्रिकोण. ओके, आता.